हाय नमस्कार मित्रांनो, गणेश कांबळे या यूट्यूब चॅनेलमधील तुम्हा सर्वांचं मनापासून सरस स्वागत करतो. आज बघा मी आज सोमवती अमावस्या आहे, बारा वाजून बारा मिनिटांना आज चालू होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता ही अमावस्या समाप्ती होते, सोमवार मंगळवारी सकाळी. तरी आज मी आलोय देवाला, नारळ वगैरे फोडलाय, नारळ उभा फुटलाय, तुम्ही बघू शकता नारळ की उभा फुटलेला आहे. पाऊस काय दम काढेना, पाऊस भरपूर आहे. चौकडं ह्या पावसाने हिरवगार केलेलं आहे, अति सुंदर दिसतंय देवापाशी बी. झाडे वगैरे गवत हे पूर्ण हिरवगार झालेलं आहे. आता थेंब तुटायला चालू झालेत. आजचा बी पाऊस आहे, उद्या आहे, तीस तारखेपर्यंत पाऊस हा भरपूर चालू राहील. आणि आता मी निघतोय जाण्यासाठी, चालत चाललोय. गाडी लावली आहे कोपऱ्यात त्या वाटेला वड्यापाशी, नारळ फोडून चाललोय, आमुषा करतोय, देवाला बी जातोय. वाटता चिखल आहे, चला तुम्हाला वाट दाखवतो. तर मित्रांनो ही वाट आहे, या वाटेच्या ह्या दोन्ही साईडची जी झाडं आहेत मध्ये काढून घेतलेत. एकही ह्या शेतकऱ्यांनी पैसे वगैरे दिले नाहीत व पैसे मागायला गेल्यावर म्हणतात की आम्ही देणार नाही म्हणून. त्यासाठी आपले बाळू पाटील आणि श्रीमंत गवळी बागायतदार आणि संपत मधुकर शेंडगे एवढ्या जणांनी ह्या कामासाठी पैसे दिलेले आहेत. तरी ह्यांचं काही जणांचं लक्ष देवाकडं आहेच आणि काही जणांचं लक्ष नाही. फक्त म्हणतात की माणसात ज्या टायमाला बसतात त्या टायमाला म्हणतं की आम्ही देतो, आम्ही करतो, आम्ही ह्याव करतो, आम्ही त्याव करतो. ही सगळं मित्रांनो खोटं आहे. त्यातल्या काही गोष्टी खऱ्या आहेत आणि ज्याला माहिती आहे की ह्या देवाचं काय महत्त्व आहे तोच माणूस ह्या देवासाठी करतो, नाहीतर इतर कुणीही करत नाही. त्याच्यामध्ये मी एक हजार रुपये त्यात टाकलेत, असे मिळून त्याचे पाच हजार रुपये असे झालेले आहेत तास. त्याला बी होऊन आता महिना दोन महिने होऊन झाले, कोणी दिले नाहीत. आता स्वतःहून बाकीचे वरचे पैसे आहेत मी घालून देणार त्यांना. जे बाकीचे बोलतात तोंडाने ते बोगस बोलतात, बोगस, की मी देतो, हे करतो, ते करतो. हे सगळं खोटं आहे. ज्या माणसाला ह्या देवाचं महत्त्व माहीत आहे तोच माणूस म्हणतो मी देतो. चला मित्रांनो, पाऊस येतोय, ह्याच्यानंतरचा व्हिडिओ मी नंतर टाकतो. कोणी राग मानून घेऊ नये की मी अशा बोलल्याबद्दल. तर चला मित्रांनो, धन्यवाद. पुढल्या ब्लॉगला आपण भेटूया.